आपण सिंगल डोळा करायचा, एक खड्डा काढायचा.
सुपर केन नर्सरी.
खड्डा नसेल तर मला काढायचा करू नका. तुम्ही सऱ्या तर सोडल्या असतात, 5 फुटाच्या सऱ्या सोडल्या मान्य आहे तुम्हाला का नाही करणार ते पण 5 फुटाच्या सऱ्या सोडा, आत एक साधं प्लास्टिक कागद घाला, त्यामध्ये काय करा पाणी साठवा, त्यात नुसता ऊस टाकून द्या, कट न करता टाकून द्या आणि मग ते कणकण लावा.
आहे.
हे सगळ्यात आळशी माणसाचं काम. आज सऱ्या टाका आणि त्याच्यापेक्षा चांगला काय असेल त्याला कीड येऊ नका म्हणून त्या क्लोरोपायरिफॉस घाला त्या पाण्यात. 100 मिली, 200 मिली, 500 मिली पाहिजे तेवढं घाला. त्याला मिळून मला काय सांगत नाही, मला 500 मिली चालतंय, 600 मिली. हे किती सरी, किती 15 फूट सरी रुंद ठेवायची, लांबी ठेवायची, दोन बाजूला 5-5 फुटात हे ठेवायचं, मध्ये पाणी साठवून ठेवायचं. खड्डा काढू नका. खड्डा काढायला आळस वाटतो लोकांना, हे खड्डा कोण काढणार म्हणून ते सुपरकन करणार कोण? तुम्ही त्यात हे करा, रात्रभर भिजवा, रात्रभर भिजव. त्या जर तुम्ही चुन्याची निवळी, आता चुन्याची निवळी कुठून आणून म्हणणार मला, चुन्याची निवळी काय नको, पाण्याच्या ठेल्यावर जावा, पाण्याचं खातो आपण आणि 50 पुड्या त्या पाण्यात टाका ना. ते चुना इतका काम करतो, इतका काम करतो, तुमच्या शेतावरती रोग येत नाही, कीड येत नाही, जोम येत असतो. हे सदळ साधी सरी, त्यात पाणी भरा, त्यात काळ्या टाका, कांड्या करून टाका. कांड्या काटायला जमत असतील तर सरळ अख्खाच्या अख्खा ऊस टाका. केवढं सोपं सांगायला तुम्हाला, आणखीन काय सांगायचं सोपं तुम्हाला. पण त्याच्यापेक्षा चांगलं काय, हे कांड्या करून टाकलं चांगलं, सिंगल डोळा काढून टाका आणि त्या टाका आणि त्यात चुना टाका. कशातही काय मिसळ चालतंय, काय मोठा अपघात वरनं आभाळात चालणार पडत नाही खाली. त्यात क्लोरोपायरिफॉस का टाका, रोग येऊ नये म्हणून, कीड येऊ नये म्हणून. मग माझ्याकडे रोग आला, काही होत नाही हो, ठणठणीत होता. मग त्याच्या काय करा, फक्त तुम्ही काय करा, डायरेक्ट एक दोन गोष्टी तुम्हाला अजिबात नको असेल, मला ते करायचं कोण, रोप कोण करणार, ते बेड कोण अंतरणार, तुम्ही त्या कांड्या डायरेक्ट लावल्या चालतात. त्या कांड्या डायरेक्ट एक डोळा काढून लावल्या चालतात, दोन डोळा लावा, एक डोळा लावा, त्या कांड्या डायरेक्ट लावा. शेतामध्ये रोपं करायची इच्छा नसेल तर, पण रोप करून लावणं म्हणजे तुटाळ्यापासून रोप लावलं तर तुटाळ्या पडत नाहीत ना. कांड्या लावतात तुटाळे कधी पडे आपल्याला माहीत नसते. 10% 20% तुटाळे पडले तर तो 20-20 टन उत्पन्न कमी येतं. ते उत्पन्न वाढवायचं असेल तर रोपं करा. तुम्हाला आळस वाटत असेल तर कांड्या तशा आणि डायरेक्ट शेतात लावा, पण रात्रभर भिजवा, रात्रभर भिजवा, रोपं आणू नका. कशाला आपल्या पैसे घालवायचे? अहो व्यापारी असतात लोक, व्यापारी असतात, कोणीकडे गिराकी मिळतात, इकडे तिकडे 25,000 घ्यायचे का, असं करू नका तुम्ही. स्वतःच्या स्वतःच्या शेतामध्ये आपल्या आपल्या खात्याचं बियाणं आधी एक वर्ष VSIला जाऊ का, ह्याला काय नको, सरळ पाडेगाव केंद्रावर जा. पाडेगाव केंद्र महात्मा फुले कृषी विद्यापीठात पाडेगावला जावा किंवा राहुरीला जावा. कृषी विद्यापीठ वेगळं आणि VSI वेगळं. VSIमध्ये ते म्हण टिश्यू कल्चर दिलं, त्या भानगडीत पडू नका. टिश्यूच्या पहिली तीन जसे असे ग्रासी शूट असतात, गवतासारखी वाढत असते ती, आणि ती गवतावाढीमध्ये तिसरी पिढ्या पाचवी पिढ्या काही फरक पडत नाही, 40 टनाच्या वर जात नाही ते. अनुभव आहे का नाही सांगा?
40 टनाच्या वर जात नाही. त्या भानगडीत पडू नका. टिश्यू कल्चरची रोपं आणू नका. मी स्वतः सांगतो फिजिओलॉजिस्ट असून. पाडेगाव केंद्रावरती जावा. आता रोप बी काढायला लागलेत त्यांनी, बी काढलं ते आणायचं. 10 मुळे आणा, 20 मुळे आणा, कुठल्या कुठल्या आणा. आता सध्या मला चांगलं वाटते 15-0-12, 15-0 15-06 चांगला आहे, 15-05 चांगला चांगला आहे. त्यानंतर 8632 ओरिजिनल मिळेल तुम्हाला, 265 चांगला आहे अजूनही, 10,001 चांगला आहे. हा झाला भाग. हे रोपं करून लावायचं असल्यापेक्षा रोपं विकत आणू नका, रोपं स्वतःची लावा आणि ते चांगलं धरते हो. जमीन लावा रोपं. सुपर केन नर्सरी सगळ्यात चांगली, सुपर केन नर्सरी सगळ्यात चांगली. जेवढा वेळ तुम्ही रात्रभर भिजवाल तेवढं चांगलं. बेडवर करून लावणं, अमकं तमकं करून नाही जमत असेल रात्रभर भिजवा ना, एवढं तर शक्य आहे. आपण काय करत असतो की रोपं समजा आणली नाहीत, आपण ऊस आणतो आणि ते काय करतो, आधी मांडून ठेवतो ह्याच्यावर बांधावरती, हो की नाही. नंतर पडते वाळते ते, नंतर मग कांड्या कापायच्या, मग त्या करायचं, मग ते पाणी सोडायचं, मग दाबत दाबत जायचं, दाबत दाबत जाताना किती डोळ्याने इजा होतो. आपल्या डोळ्यावर दाबला काय होईल सांगा बघू, डोळ्यावर इजा होत असते, त्यामुळे सगळं होतं. म्हणून ते दाबू नका, काय करू नका, सरळ रात्रभर भिजवा आणि त्या हे करा. हे मला वाटतं आहे की सोपं तंत्र म्हणजे कुठल्याही परिस्थितीत रात्रभर ते भिजलं पाहिजे, हायड्रेशन. आणि चुन्याच्या निवडीच्यामध्ये जर भिजलं ना तर त्यासारखं हे नाही, त्याला एक प्रकारचा रोगप्रतिकारक येते, रोगर आणि ह्याच्यावर. हा झाला भाग तुमच्या प्लांटिंग मटेरियलचा. तुम्हाला ह्यातनं मग मुळात तुमचं 50% प्रॉब्लेम इथं समजतात. आता ते गेले का दादा?
गेले ते.
त्यांचे उत्तर देणार आहे मी, त्यांचे प्रश्नाचे उत्तर. की आता महत्त्वाचं म्हणजे मी सुपर तुम्हाला बेसल डोस किती हा सांगत बसत नाही, बेसल डोस सांगायला साहेब तयार आहेत, पण शक्यतो काय करा.